रेल्वेच्या बद्दल वक्तव्य केलं. मला कीव करावीशी वाटते हो, 20 वर्ष आमदार असलेल्या माणसाला एवढंही माहीत नसेल. रेल्वेची त्यांनी सांगितलं की जी लाईन आलेली आहे ती मी चुकीची केलेली आहे. आता कुठला लोकप्रतिनिधी अलाइनमेंट करतो का? लोकप्रतिनिधीचं काम काय? काम मंजूर करून आणणं. माझं काम होतं, मी रेल्वे मंजूर केली, रेल्वेचा सर्वे केला. रेल्वे प्रशासन हे अंडरपास, रेल्वे प्रशासन हे अलाइनमेंट बनवण्यासाठी एजन्सी नेमत असते आणि त्याच्यानंतर DPR बनवत असते. तर रेल्वे प्रशासनाने एजन्सी नेमली, त्या एजन्सीला जो रूट वायबल वाटला त्या रूटने त्यांनी आणलं. कुठलाही लोकप्रतिनिधी याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाही किंवा विश्वासात ते घेत नाही. काही एजन्सी असतात, त्या ट्रेन असतात. आता हे जर आमदाराला 20 वर्ष झाल्यावर माहीत नसेल की कोण DPR बनवतो, कोण अलाइनमेंट ठरवतो, त्यांनी तेही माझ्यावर ढकललं. आता ते बदलून आणणार आहेत. आता काय रेल्वे मंत्री बनवलं की काय यांना मला माहीत नाही. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, बदलून आणा, करा. पण मी तुम्हाला शाश्वत करतो, मी काही मुरबाडची रेल्वे वाऱ्यावर सोडणार नाही. माझं पूर्ण लक्ष मुरबाडच्या रेल्वेकडे आहे. मुरबाडची रेल्वे करण्याच्यासाठी मी 100% माझं योगदान देणार आहे. मी माझी निवडणूक आली असतानाही ज्या शेतकऱ्यांनी 1 महिन्याच्या आत सर्वे करून दिला, काही विरोध न करता, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला त्यांना कमी मिळत होता, म्हणून मी अहवाल डिक्लेअर करण्यापासून रेल्वेला थांबवलं. आपल्याकडच्या जमिनीचे व्यवहार न झाल्यामुळे मार्केट रेट प्रमाणे रेट काढता येत नाही. मग रेडी रेकनरच्या प्रमाणे जर रेट काढला तो अतिशय कमी येत होता, शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. आणि म्हणून शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून दिल्लीला रेल्वे मंत्र्यांकडे बैठक लावली, त्यांच्या रेटच्या संदर्भात चर्चा झाली. 1500 कोटी रुपये लँड ॲक्विजिशनसाठी लागतात, त्याच्यापैकी कल्याण तालुक्यातच जास्त पैसे लागतात. आपला रेल्वेचा प्रकल्पच 900 कोटीचा आणि लँड ॲक्विजिशनला 1500 कोटी लागतात. रेल्वे मंत्र्यांनी त्यावेळेला असं सांगितलं की राज्य सरकारने लँड ॲक्विजिशन करून द्यावी आणि मग आम्ही प्रकल्प करू. राज्य सरकारने त्याला मान्यता दिली नाही. अजितदादा बोलले की याच्यावर विचार करावा लागेल. मी त्यांनाही भेटून पत्र दिलं होतं की अशी अशी सूचना आहे रेल्वे मंत्र्यांची. ते बोलले याच्यावर विचार करून निर्णय घ्यावा लागेल, मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल. तो विषय झाला नाही. आणि सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की केंद्र सरकारमध्ये 1000 कोटीपर्यंतचा एखादा प्रोजेक्ट असेल तर तो अधिकार संबंधित खात्याच्या कॅबिनेट मंत्र्याला असतो.
1000 कोटीच्या वर गेला की तो कुठलाही प्रकल्प असो, त्याची मंजुरी कॅबिनेटमध्ये घ्यावी लागते. आणि कॅबिनेटमध्ये विषय जर जायचा असला तर वर्ष वर्षभर कॅबिनेटमध्ये विषय जात नाही. आणि म्हणून मी 900 कोटीवर आणला होता, पण आता 1500 कोटी लँड ॲक्विजिशनलाच लागत असतील तर हा आपला जो प्रकल्प आहे हा कॅबिनेटमध्ये मंजुरी झाल्याशिवाय तो आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही. अशा प्रकारची गुंतागुंत ह्या मुरबाडच्या रेल्वेच्या बाबतीत झालेली आहे.